तर फायनली आम्ही उद्या गावी जाणार आहोत. संध्याकाळी माझा भाऊ आला आणि आता त्याच्या तो तर मला डायरेक्ट मार्केटमध्येच भेटला, त्यामुळे आम्ही काय तिथे व्हिडिओ वगैरे नाही घेऊ शकलो, कारण तो कार घेऊन आला आणि इथून डायरेक्ट तिकडे गेला. तर मी शॉपमध्ये होती आणि तो तिथे आला. आणि आता हे सामान मी पॅक करते आणि त्याच्यानंतर मग दाखवेन की आमचा मुंबई टू कोकणचा प्रवास कसा आहे तो. सगळं गणपतीचं सामान आहे, अगरबत्ती वगैरे सगळं काय काय जे, आणि आमचं सामान आहेत, आमचे कपडे ला ट्रॅडिशनल वेअर गणपतीला लागणारे हे सगळे घेतलेले आहेत आणि सगळे ह्या बॅगांमध्ये आहे. एवढं उघडून दाखवायला तर नाही जमणार मला. तर आता तुम्ही बघितलात भुवी श्लोक म्हणत होती तिथे. तर इथे जी मराठी शाळा आहे लॉस एंजलिस महाराष्ट्र मंडळाची, तर त्यांचा कालचा फर्स्ट डे होता क्लासचा. तर भुवी सकाळीच उठली होती साडेसहाला आणि मग तिचा क्लास चालू झाला होता आणि तो आठपर्यंत चालणार होता. त्यामुळेच आम्ही मग लेट निघणार होतो, नाहीतर आम्ही सकाळीच, आम्ही जनरली ज्यावेळी जातो गावी यायला निघतो तर आम्ही सकाळीच निघतो पाच वाजता वगैरे. मग भुवीचा क्लास खूप वेळ चालला, एक दीड तास, म्हणून मग वेळ झाला. मॉर्निंग, नमस्कार. आता मी चाललो आहे गावी आणि आता बॅगमध्ये बॅगा सगळ्या घेऊन चालल्या आहेत अनिकेताने खाली गाडीमध्ये लोड करणार आणि आता आम्ही निघणार. ॲक्च्युली सकाळीच भुवीचा क्लास होता, मराठी शाळा आजपासून स्टार्ट झाली. तर सहा इंडियन टाईमनुसार इथे सकाळचे सात ते आठपर्यंत होता, तो भुवीने अटेंड केला. आज फर्स्ट डे होता तिचा. तर आता आम्ही चाललोय आणि आता तुम्हाला दाखवेन मी की आमचा मुंबई टू मालवणपर्यंतचा प्रवास कसा होतो ते. सो चला, गणपती बाप्पा मोरया. बॅगा आता लोड केल्या. ॲक्च्युली हा आहे माझा छोटा भाऊ, तो काल आला त्यावेळी मी घाई असल्यामुळे थोडी मार्केटमध्ये होते आणि मग तो डायरेक्ट घरी आला पहिला आणि मग तिकडे आला. पण ज्या शॉपमध्ये मी होती तिथे व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हतं, पण त्यामुळे मी व्हिडिओ नाही घेऊ शकली. पण त्यावेळची जो क्षण होता तो खूप छान होता.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती तर मी सध्या आलेली आहे भारतात, सगळ्यांना माहिती आहे. आणि आता आम्ही चाललोय गावी. तर मध्येच आम्ही थांबलोय अवनीश सारीजमध्ये, कारण मी ऑनलाईन ऑर्डर केलेल्या होत्या यू एस मधून सगळ्या साड्या आणि आता माझ्या साड्या रेडी झालेल्या आहेत. तर ह्या बघू शकता, एवढी मी शॉपिंग केलेली आहे इथून. आणि इथे खूप छान प्रकारे साड्या स्टिच करून मिळतात, ब्लाऊजही स्टिच करून मिळतात. आणि तुम्ही जगा इंडियाच्या बाहेर कुठेही राहत असाल तर तिथून फक्त तुम्ही फोनवर ऑर्डर देऊ द्यायची, ते चार्ट पाठवतात आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्यांना सांगायचं कसं आपल्याला काय पॅटर्न पाहिजे ते, आणि ते आपल्याला शिवून मिळतात आणि डिलिव्हरी करतात. सो आणि ह्या बघू शकता, ह्या सगळं त्यांचं इथे साड्यांचं सेक्शन आहे आणि ह्या सगळ्या साड्या आहेत, खूप छान छान कलर आहेत. आणि मॅडमही इथे आहेत, तर त्यांना विचारते येत आहेत का या आहेत.
साडीच्या ओनर दर्शना मॅडम, तर ह्याच आहेत ज्या एवढ्या छान छान साड्या आणि ब्लाऊज सगळ्यांना यू एस पर्यंत पाठवतात शिवून. आत्ताच महाराष्ट्र मंडळाची जी मंगळागौर झाली त्याच्यामध्येही त्यांनी खूप जणांना साड्या शिवून पाठवल्या. So thank you so much. आम्ही मध्ये नाश्त्यासाठी थांबलोय इथे, जोशी वडेवाले म्हणून आहेत, तिथे आम्ही थांबलोय आता सर, कारण आम्ही सकाळी सकाळी न खाताच निघालेलो. आता आम्ही इथे सगळेजण ब्रेकफास्ट करतोय आणि वडापाव घेतलाय मस्तपैकी. तर आम्ही हे जात असताना आम्हाला ही लोणेरची लेणी दिसली आणि खूपच छान निसर्गरम्य वातावरण होतं हे. आम्ही इथे थांबलोय मध्ये एका हॉटेलमध्ये चिपळूणला जेवणासाठी. फायनली आता आम्ही घरी पोहोचतोय आणि आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ आणि आता जातोय घरी. दोन वर्षांनी घरी आलो. तर आता इथे स्वागत करतायत. पहिल्यांदा असे लहान मुलं आल्यानंतर पाणी काढून टाकतात, तर त्या माझ्या ज्या चु- चुलत सासूबाई म्हणजे अनिकेतच्या काकी आहेत त्या ते करतायत आणि माझे सासरे तिथे पाठीमागे उभे आहेत. अ, अनिकेतचे काका इथे पाठीमागे आहेत, त्यांना व्हिडिओमध्ये यायला थोडेसे शा लाजत होते ते, त्यांना नाही आवडत होतं, ऑकवर्ड होत होते, तर ते आले नाही, मागे राहिलेत. आणि हे बघा डोळ्याला वगैरे पाणी लावतायत त्या. आणि त्याच्यानंतर आता पप्पांनी छानपैकी आमच्या स्वागतासाठी काय आणून ठेवलेलं आहे ते तुम्ही आता बघू शकताय. एकदम रेडी होऊन राहिलेत ते. आणि हे बघा ते आता आम्हाला बुके देत आहेत आणि आमचं असं छान स्वागत केलं त्यांनी घरी आल्या आल्या. आणि खूपच छान वाटलं. ॲक्च्युली आम्ही आई पप्पांना भेटून तसं एक वर्ष झालं. आईला तर तिकडे आईने त्या दिवशी खूप छान स्वागत केलं मुंबईमध्ये आणि आता पप्पांनी केलं. आणि ज्यावेळी आपण एवढ्या लांबून येतो आणि आपल्याला असं स्पेशल फील करवतात त्यावेळी ज- खूपच म्हणजे त्या भावना असतात त्या शब्दात नाही वर्णू शकत अशा असतात. खूप मोठं काही करायची गरज नाही आहे, पण थोडंसं जरी असं काही केलं, आणि मलाही स्वतःला खूप आवडतं कोण कुठून येत असेल वगैरे तर तसंच welcome करायला. आणि हे म्हणजे नाही मी शब्दात सांगू शकत, एवढं छान वाटतं.
आम्ही घरी आलो आणि छान स्वागत वगैरे केलं इथे पप्पांनी आणि इथे माझ्या सासूबाई होत्या, जे अनिकेतची आई, अनिकेतची काकी. आणि आता आम्ही ते जेवणाची खूप सारी तयारी करून ठेवली आहे, जेवण भरपूर बनवून ठेवलं आहे, तर ते आता दाखवते तुम्हाला.
इथे जेवण तर खूप काय काय बनवून ठेवलेलं होतं. चिकन फ्राय होती, चिकनची ग्रेव्ही होती, फिश होते आणि एक एवढं सगळं बनवून ठेवलं, कारण आम्हाला तिकडे एवढं मिळत नाही, त्याच्यामुळे आपल्याला फिश मिळत नाही, तर खूप सारे फिश वगैरे बनवून ठेवलेत, कारण आता गणपती येणार होते म्हणून. तर खूप छान आम्ही जेवलो, मस्त एन्जॉय केला जेवण.
आता वाजलेत रात्रीचे सो आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि घरी आली. आणि स्वतःच्या घरी आल्यानंतर जेवढं छान वाटतं तेवढं कधीच नाही वाटत. आणि उद्या मी जाईन माझ्या आई बा आईला बघायला. इथून माझं जे माहेर आहे ते एक तासावर वगैरे आहे, सॉरी अर्ध्या पाऊण तासावर आहे बाय कार. तर उद्या जाऊन जाऊन बघून येईन फक्त. आणि आता आलो, त्याच्यानंतर जेवलो जेवलो त्याच्यानंतर सगळी आवराआवर केली, म्हणजे सगळं जे सामान होतं इंडिया यू एसमधून आणलेलं ते सगळं लावलं. तर त्याचं काही शूटिंग नाही मला घेता येईल आलं, कारण मी अशा सगळ्या गोष्टी कमीच घेते. आणि त्यात करून अनिका खूप जास्त आजारी आहे, त्यामुळे अजिबात ती राहतच नाही आहे खाली, अंगावरच असते कंटिन्यू. तिला इथलं क्लायमेट सहनच नाही होत आहे. सो
सो ह्याच्या पुढचं रुटीन कसं असेल, काय असेल ते उद्यापासून हळूहळू समजेलच तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला सबस्क्राईब करा.